अरे जरा ती फाईल आण आणि पेनही आण सही करायला. एसी बंद कर रे आणि पडदे लाव. मी कधीच कोणाला विनंती केली नाही. मी सांगत गेले आणि तसंच होत गेलं. कोणी कितीही आपल्या जवळचा असला तरी त्याला आपल्या लायकीप्रमाणे ठेवायचं. लायकीप्रमाणे म्हणजे आपल्या पायाशी. <laughs> शेवटी माणसाला काय हवं असतं? सन्मान, नाती, प्रेम नाही, सत्ता आणि पैसा. सत्ता आणि पैसा असेल तर माणसाला कशाचीच कमतरता भासत नाही. नाती मोडली तरी चालतात. हातात पैसा असेल ना तर आयुष्यात कणभरही फरक पडत नाही. जे जे माझ्या वाटेत येत गेले त्यांचा त्यांचा मी काटा काढत गेले आणि यापुढेही जे येतील त्यांचा <laughs> ह्या पटलावरची राणी एकच, अलकनंदा.